नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथा अमृत अध्याय 16वा. गुरुभक्तीचे महात्म्य, धौम्य शिष्याची कथा. नामधारक सिद्धांच्या चरणांना वंदन करून म्हणाला, स्वामी, तुम्ही मला श्री गुरुचरित्र आणखी सविस्तर सांगा. सगळे शिष्य तीर्थयात्रेला गेल्यानंतर श्री गुरूंच्या जवळ कोण राहिले, पुढे काय घडले ते मला सविस्तर सांगा. नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, नामधारका, तू खरोखरच धन्य आहेस. तू खरोखरच श्रेष्ठ गुरुभक्त आहेस. आज तू माझ्यावर उपकार केले आहेत. माझे मन अविद्यारूप गाढ निद्रेत झोपले होते. तुझ्यामुळे ते जागृत झाले. तू माझा प्राणसखा आहेस. तुझ्यामुळे मला सुखलाभ झाला आहे. मला श्री गुरुचरित्र आठवले. आज तूच मला सुधा अमृत सागरात लोटले आहेस. तू माझ्यावर अनंत उपकार केलेस, त्यामुळे मी अत्यंत संतुष्ट झालो आहे. तुला पुत्र पौत्रांची प्राप्ती होईल. तुझ्या घरी कधीही दुःख दारिद्र्य येणार नाही. तुला सर्वत्र मान सन्मान प्राप्त होईल. तुझ्या घरी अष्ट ऐश्वर्य नांदेल. श्री गुरुचरित्र ही साक्षात कामधेनू आहे. ते चरित्र मी तुला विस्ताराने सांगतो. श्री गुरूंच्या आज्ञेने सर्व शिष्य तीर्थयात्रेला गेल्यानंतर श्री गुरु वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले. त्यावेळी त्यांच्याबरोबर मी होतो. एक वर्षभर श्री गुरूंचे तेथे वास्तव्य होते. एके दिवशी एक तपस्वी ब्राह्मण श्री गुरूंच्याकडे आला आणि त्यांच्या चरणांवर डोके ठेवून म्हणाला, स्वामी, मी अज्ञान सागरात बुडालो आहे. माझा उद्धार करा, माझे रक्षण करा. मी खूप दिवस तप केले, परंतु मला अद्याप आत्मज्ञान झाले नाही. माझे मन एकाग्र होत नाही. ज्ञान झाले नाही तर तपश्चर्या व्यर्थ आहे. आज तुमचे दर्शन झाल्याने मला अतिशय आनंद झाला आहे. तुम्हीच या विश्वाचे तारक आहात. तुम्ही सद्गुरू आहात, म्हणून तुम्ही मला उपदेश करा, म्हणजे मला त्वरित ज्ञानप्राप्ती होईल. तो ब्राह्मण असे म्हणाला असता श्री गुरु हसून म्हणाले, तू स्वतःला तपस्वी म्हणवितोस, तेव्हा तुला कोणीतरी गुरु असलाच पाहिजे. श्री गुरु असे म्हणाले असता तो तपस्वी ब्राह्मण रडत रडत म्हणाला, मला गुरु आहेत, पण ते अत्यंत निष्ठुर आहेत. ते मला फार त्रास देतात. मला वाटेल ते टाकून बोलतात. जी कामे करू नयेत अशी कामे ते मला सांगतात. मला वेदशास्त्र, तर्क, भाष्य, व्याकरण यातील काहीच ते शिकवत नाहीत. तुझे अंतःकरण अद्यापि स्थिर शांत नाही असे म्हणून ते मला दुसरीच कामे सांगतात. पण मी त्यांची कोणतीही आज्ञा मानित नसे. त्यामुळे ते माझ्यावर खूप रागावत. या सर्व त्रासातून सुटका करून घेण्यासाठी मी त्यांचा त्याग केला. त्या ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकून श्री गुरूंना हसू आले. ते त्याला म्हणाले, तू मोठा आत्मघातकी आहेस. हे तुझे वर्तन म्हणजे स्वतःचे नाक कापून दुसऱ्याला अपशकून करण्यासारखे. तू स्वतःचे गुणदोष पाहत नाहीस आणि आपल्या गुरूंचे दोष ओरडून सांगतोस. अरे, तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे. तू गुरुद्रोही आहेस. मग तुला ज्ञानप्राप्ती कशी होणार? घरात द्रव्याचा साठा असताना तो मिळविण्यासाठी रानोरान कशासाठी भटकायचे? घरी कामधेनू असताना ताकासाठी दारोदार फिरण्यात कोणता शहाणपणा आहे? जो गुरुद्रोही असतो त्याचे इहपर कल्याण कधीच होत नाही. त्या दिवांधकाला ज्ञान कसे प्राप्त होणार? जो आपल्या गुरूंची मनोभावे सेवा करतो त्याला सर्व प्रकारचे ज्ञान होते. अष्टसिद्धी त्याला प्राप्त होतात. त्यासाठी गुरुला शरण जावे. श्री गुरूंनी असे सांगितले असता तो ब्राह्मण त्यांच्या चरणांना वंदन करून आणि हात जोडून म्हणाला, स्वामी, आपण जगद्गुरू आहात. मी केवळ अज्ञानी आहे. आपण माझा उद्धार करा. मला गुरूंची ओळख नाही, त्यामुळेच माझ्या हातातून हा प्रमाद घडला आहे. मला आता त्याविषयी सविस्तर सांगा. त्या ब्राह्मणाने अशी विनंती केली असता श्री गुरूंना त्याची दया आली. ते त्याला म्हणाले, गुरु हे मात्या पित्या समान असतात. गुरु हाच ब्रह्मा, विष्णू आणि महेश स्वरूप असतो. त्याचे आपल्या शिष्यावर निरपेक्ष प्रेम असते. म्हणून आपल्या गुरुची अगदी मनोभावे सेवा करावी. याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. ही कथा महाभारताच्या आदिपर्वात आलेली आहे. द्वापार युगाच्या अखेरच्या काळातील ही कथा आहे.
त्या काळी धौम्य नावाचे एक थोर ऋषी होते. त्यांचा एक आश्रम होता. त्या आश्रमात अनेक शिष्य होते. ते आपल्या गुरूंची मनोभावे सेवा करून वेदविद्या शिकत होते. त्याच आश्रमात अरुणी, बैद व उपमन्यू असे तीन शिष्य आपल्या गुरूंची सेवा करीत वेदाध्ययन करत होते. पूर्वी आपल्या शिष्यांना गुरु अनेक प्रकारची कामे करावयास लावीत. ती कामे शिष्य किती चिकाटीने, कष्टाने व आपल्या गुरुवरील परमश्रद्धेने करतात याची ते परीक्षा घेत असत. मग सर्व कसोट्यांवर उतरलेल्या शिष्यावर तात्काळ कृपा करून त्याच्या मनोकामना पूर्ण करीत असत. धौम्य ऋषी याच परंपरेतील होते. एकदा काय झाले, पावसाळ्याचे दिवस होते. आकाशात काळे काळे मेघ जमले होते. धौम्य ऋषी आपल्या आश्रमात विद्यार्थ्यांना शिकवित होते. त्याचवेळी मोठा वारा सुरू झाला. विजा चमकू लागल्या आणि एकदम मुसळधार पाऊस सुरू झाला. पाण्याचे लोट वाहू लागले. धौम्य ऋषी मोठ्या काळजीत पडले. ते आपल्या शिष्यांना म्हणाले, इतका मोठा पाऊस पूर्वी कधीही पडला नव्हता. आपल्या भाताच्या शेताचा बांध घट्ट केला नाही तर शेतातील पाणी वाहून जाईल आणि सगळे पीक वाया जाईल. हे शब्द ऐकताच सगळे शिष्य एकमेकांकडे पाहू लागले. आता आपल्यापैकी कुणाला तरी गुरुदेव आज्ञा करणार, म्हणजे आता पावसात भिजावे लागणार. काय ही कटकट, असा विचार करून काहीतरी कारण काढून एक एक शिष्य उठला आणि आपल्या झोपडीकडे निघाला. त्या शिष्यांमध्ये आरुणी नावाचा जो शिष्य होता तो अत्यंत नम्र, कष्टाळू असा होता. गुरूंनी सांगितलेले कोणतेही काम करण्यास तो एका पायावर उभा असे. आपल्या गुरूंवर त्याची नितांत भक्ती होती. कोणत्याही कामाची त्याला लाज वाटत नसे. आरुणी हात जोडून आपल्या गुरूंना म्हणाला, गुरुदेव, मला आज्ञा करा, मी जातो व बांध पक्का करून येतो. धौम्य ऋषी म्हणाले, जा बाळ, बांध घट्ट करून ये. कितीही त्रास पडला तरी आळस करू नकोस. मग आरुणी धावतच शेतात गेला. पाऊस पडतच होता. शेताचा बांध फुटला होता आणि त्यातून पाणी जोरात वाहून जात होते.
आरुणीने मोठमोठे दगड आणून टाकले, माती घातली, पण पाण्याला इतका ओघ होता की आडवे सगळे दगड वाहून जात होते. त्याच्या सगळ्या प्रयत्नांवर पाणी पडले. त्याला अतिशय वाईट वाटले. आता काय करायचे? आरुणीपुढे मोठा प्रश्न उभा राहिला. बांध घट्ट कसा करायचा? पाणी कसं अडवायचं? आपणास काही जमत नाही म्हणून तसंच परत जायचं? नाही, छे, हे होणे नाही. प्राण गेला तरी चालेल, पण तसंच परत जायचं नाही. आरुणीने निश्चयपूर्वक हे ठरवले. विचार करता करता त्याला एक युक्ती सुचली. शेताचा बांध जिथे फुटला होता तेथे आरुणी स्वतः आडवा पडला. त्यामुळे वाहून जाणारी माती, दगड त्याच्या शरीराला चिकटून बसली. त्यामुळे चांगला बांध तयार झाला. जिवंत बांधापुढे पाण्याला हार मानावी लागली. आता शेतातून पाण्याचा एक थेंबसुद्धा वाहून जात नव्हता आणि आरुणी मोठ्या आनंदाने आपल्या गुरूंचे स्मरण करीत होता. संध्याकाळ झाली तरी आरुणी तसाच पडून होता. रात्र झाली तरी आरुणी परत आश्रमात आला नाही. धौम्य ऋषी मोठ्या काळजीत पडले. ते उठले, मशाल पेटवली व तिच्या प्रकाशात ते शेतात गेले. परंतु आरुणी कुठे दिसत नव्हता. अरे आरुणी बाळा, तू कुठे आहेस? अशी हाक धौम्य ऋषी मारू लागले. परंतु स्थिर उत्तर मिळेना. धौम्य ऋषी व्याकुळ झाले. शेतात शोधू लागले आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. जिथे बांध फुटला होता तेथे सारे पाणी अडविण्यासाठी आरुणी स्वतः आडवा पडला होता. त्याचे सगळे शरीर चिखलाने माखले होते. त्याची शुद्ध गेली होती. त्याचे शरीर पार गारठले होते. हा सारा प्रकार धौम्य ऋषींच्या लक्षात आला. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्यांनी आरुणीला उचलून आश्रमात आणले. त्याचे शरीर पुसले, गरम पाण्याने शेकले. थोड्या वेळाने आरुणी सावध झाला. त्याने घडलेला सारा प्रकार गुरूंना सांगितला. त्याची ती कर्तव्यनिष्ठा व गुरुभक्ती पाहून धौम्य ऋषींचे अंतःकरण भरून आले. त्यांनी मोठ्या वात्सल्याने त्याला जवळ घेतले. त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून म्हणाले, बाळा आरुणी, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुला सर्व विद्या प्राप्त होतील. तुझे जीवन सुखी होईल.
त्यांच्या आशीर्वादाने आरुणी तात्काळ महाज्ञानी झाला. दुसऱ्या दिवशी धौम्य ऋषी त्याला म्हणाले, आरुणी, तुझे अध्ययन पूर्ण झाले आहे. सेवेच्या कृपेने तू मला गुरुदक्षिणाही दिली आहेस. आता तू आपल्या घरी परत जा. विवाह करून सुखाने संसार कर. आपल्या गुरूंचा निरोप घेऊन आरुणी आपल्या घरी परत गेला. पुढे हा आरुणी एक थोर ऋषी म्हणून प्रसिद्ध पावला. गुरूंचा आशीर्वाद खरा ठरला.
आरुणी निघून गेल्यावर धौम्य ऋषींनी आपला दुसरा शिष्य बैद याची परीक्षा घेण्याचे ठरविले. बैद हा आरुणीप्रमाणेच आपल्या गुरूंची अगदी मनोभावे सेवा करीत होता. एके दिवशी धौम्य ऋषी त्याला म्हणाले, तुला मी आता एक सांगतो ते ऐक. तू आपल्या शेताकडे जा व तेथेच राहून आपल्या भातशेतीची नीट देखभाल कर. पीक तयार झाले की ते धान्य घरी आण. धौम्य ऋषींनी अशी आज्ञा करताच बैद मोठ्या आनंदाने शेताकडे गेला व शेतीची अगदी चांगल्या प्रकारे देखभाल करू लागला. तो दिवसरात्र शेतात काम करीत असे. भातशेती तयार झाल्यावर त्याने कापणी केली, झोडपणी केली व खळ्यात धान्याची रास झाली. मग त्याने आश्रमात जाऊन सांगितले, धान्य तयार झाले आहे, आता काय करू? यावर धौम्य ऋषी म्हणाले, तू खूप कष्ट केले आहेस, आता तयार झालेले धान्य आश्रमात घेऊन ये. असे सांगून त्यांनी त्याला रेडा जुंपलेला एक गाडा दिला. बैद गाडा घेऊन शेतात गेला. त्याने 2 खंडी भात गाड्यात भरले व तो धान्याचा गाडा घेऊन तो आश्रमाकडे निघाला. पण 2 खंडी भात रेड्याला ओढवेना. आता काय करायचे असा बैदापुढे प्रश्न निर्माण झाला. शेवटी त्याने जोखडात स्वतःची मान अडकवली व तो रेड्यासह गाडा ओढू लागला. वाटेत चिखलात रेडा रुतला. खूप प्रयत्न केले तरी काही केल्या रेडा चिखलातून बाहेर येईना. आता काय करायचे असा त्याच्यापुढे प्रश्न उभा राहिला. मग त्याने रेड्याला मोकळे केले व रेड्याच्या गळ्यामधील फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधला व खांद्याच्या आधाराने तो गाडा ओढू लागला. गाडा खूप जड असल्याने तो ओढताना त्याच्या गळ्याला फास लागला. त्याचा जीव कासावीस झाला, पण तो डगमगला नाही, थांबलाही नाही. त्याने मोठा नेट लावून गाडा ओढत ओढत आश्रमात आणला. बैदाची ती अवस्था पाहून धौम्य ऋषींच्या मनात त्याच्याविषयी अपार करुणा निर्माण झाली. त्यांनी बैदाला सोडवून मोठ्या प्रेमाने गाढ आलिंगन दिले. बैदाची भक्ती, श्रद्धा आणि कर्तव्यनिष्ठा पाहून धौम्य ऋषी प्रसन्न झाले. त्यांनी त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून त्याला आशीर्वाद दिला. तू सर्व शास्त्र संपन्न होशील.
त्याच क्षणी त्याला सर्व विद्या प्राप्त झाल्या. मग तो आपल्या गुरूंना वंदन करून स्वगृही परतला. धौम्य ऋषींचा तिसरा शिष्य उपमन्यू, तोही आपल्या गुरूंची मनोभावे सेवा करीत असे. धौम्य ऋषी आपल्या शिष्यांची अगदी कसून परीक्षा पाहत असत आणि मगच त्यांच्यावर कृपा करीत असत. उपमन्यूची भूक मोठी होती, त्यामुळे तो सतत खूप खात असे. अशा आहारामुळे त्याची बुद्धी जड झाली होती, त्यामुळे विद्याभ्यासात त्याची प्रगती होत नसे. यावर गुरूंनी एक उपाय शोधून काढला. त्यांनी त्याला गाई गुरे चारण्याचे काम दिले. गुरूंच्या आज्ञेने तो दररोज गुरे वासरे रानात घेऊन जात असे. उपमन्यू दिवसभर गाई गुरे रानात चारत असे व त्यांना संध्याकाळी परत आणीत असे. आता त्याची परीक्षा घ्यायची असे गुरूंनी ठरवले. नेहमीप्रमाणे उपमन्यू संध्याकाळी गायी घेऊन परत आला तेव्हा गुरूंनी त्याला विचारले, बाळ उपमन्यू, मी तर तुला खायला काहीही देत नाही, तरीही तुझे शरीर इतके पुष्ट कसे? यावर उपमन्यू म्हणाला, गुरुदेव, गुरे वासरे रानात चरत असताना मी दुपारच्या वेळी जवळपासच्या चार घरी अन्नाची भिक्षा मागतो आणि जेवतो. यावर गुरु धौम्य म्हणाले, अरे, मिळालेली भिक्षा मला अर्पण केल्याशिवाय खाणे योग्य नाही, ते पाप आहे. तेव्हा जी भिक्षा मिळेल ती प्रथम मला आणून देत जा. गुरूंच्या आज्ञेप्रमाणे उपमन्यू वागू लागला, पण गुरु त्या भिक्षेतील एक कणही उपमन्यूला देत नसेत. काही दिवसांनी गुरूंनी पुन्हा विचारले, बाळ, आता तू काय खातोस? उपमन्यू म्हणाला, गुरुदेव, पहिली भिक्षा मी तुम्हाला देतो आणि दुसरी भिक्षा मी खातो. तेव्हा गुरु म्हणाले, अरे, दोन वेळा भिक्षा मागणे पाप आहे. उपमन्यूने गुरूंच्या आज्ञेचे पूर्ण पालन केले, तरी सुद्धा त्याचे शरीर पूर्वीसारखेच पुष्ट. मग गुरूंनी विचारले, आता काय खातोस? उपमन्यू म्हणाला, गुरुदेव, आता मी गाईचे दूध पितो. गुरु म्हणाले, अरे, हे तर सर्वात वाईट. उपमन्यूने गुरूंची आज्ञा मान्य केली. काही दिवसांनी पुन्हा उपमन्यू पूर्वीसारखाच पुष्ट पाहून गुरूंनी, बाळ, आता तू काय खातोस असे विचारले. यावर उपमन्यू म्हणाला, गुरुदेव, रानात गायींना वासरे पिऊ लागले की त्यांच्या तोंडातून जे दूध बाहेर गळते ते गळणारे दूध मी द्रोणात धरून पितो.
तेव्हा गुरु म्हणाले, अरे रे, ही तर सर्वात वाईट गोष्ट आहे. उष्टे काही खाल्ले असता माणसाची बुद्धी मंद होते. मग उपमन्यूने तेही सोडून दिले. आता त्याला उपवास घडू लागला. त्याला काय खावे हे समजेना. तो भुकेने अगदी कासावीस होत असे. संध्याकाळी परत येताना त्याच्या अंगात अगदी त्राण उरत नसे. एके दिवशी रानात रुईच्या पानातून पांढरा शुभ्र चीक गळत असल्याचे पाहून त्याला वाटले हे दूधच आहे, हे दूध उष्टे नाही असाही विचार त्याने केला. मग त्याने पानांच्या द्रोणात तो चीक भरला. दूध समजून तो प्याला, पण पिता पिता त्याच्या डोळ्यात तो चीक गेला. त्यामुळे त्याची दृष्टी गेली. तो आंधळा झाला. त्याला समोरचे काहीही दिसेनासे झाले. आता गुरांना घरी कसे न्यायचे असा त्याच्यापुढे मोठा प्रश्न पडला. आता आपणास गुरुदेव रागवणार, त्यांना काय सांगायचे? त्याला विहिरीतून बाहेर पडता येईना. संध्याकाळ झाली. गुरे आश्रमात परत आली. परंतु उपमन्यू अजून कसा आला नाही याबद्दल ऋषींना काळजी वाटू लागली. ते त्याला शोधण्यासाठी रानात गेले आणि मोठ्याने हाका मारू लागले. गुरूंचे शब्द कानी पडताच विहिरीत पडलेला उपमन्यू मोठ्यांदा म्हणाला, गुरुदेव, मी येथे विहिरीत पडलो आहे. तू विहिरीत कसा पडलास असे गुरूंनी त्याला विचारले. उपमन्यूने घडलेली सारी हकीकत सांगितली. ती ऐकताच धौम्य ऋषींना अतिशय वाईट वाटले. त्यांच्या मनात अपार कृपा आली. त्यांनी उपमन्यूला अश्विनी कुमारांचे स्मरण करण्यास सांगितले. उपमन्यूने अश्विनी कुमारांचा धावा करताच प्रसन्न झालेल्या अश्विनी कुमारांच्या कृपेने उपमन्यूला पुन्हा दृष्टी प्राप्त झाली आणि तो विहिरीतून बाहेर आला. त्याने आपल्या कृपासागर गुरुदेवांच्या चरणांना भक्तिभावाने वंदन केले. उपमन्यूचा भक्तिभाव आणि त्याची गुरूंवरील अनन्य निष्ठा पाहून धौम्य ऋषींनी त्याला पोटाशी धरले. प्रसन्न झालेल्या धौम्य ऋषींनी आशीर्वादपूर्वक आपला वरदहस्त उपमन्यूच्या मस्तकावर ठेवला. त्याच क्षणी उपमन्यूला सर्व विद्या प्राप्त झाल्या. मग ऋषींनी त्याला घरी जाण्याची परवानगी दिली. धौम्य ऋषी त्याला म्हणाले, तुला सर्व विद्या प्राप्त झाल्या आहेत. आता तू घरी जाऊन सुखाने संसार कर. तुला खूप मोठी कीर्ती प्राप्त होईल. तुला अनेक शिष्य मिळतील. तुझा शिष्य उत्तुंग मोठा आणि ज्ञानी पराक्रमी होईल. गुरुदक्षिणा म्हणून तो शेषाला जिंकून त्याची कुंडले आणून देईल. जन्मजेय राजाला सर्पसत्रात मदत करील. इंद्राला तक्षकासह शरण आणील. धौम्य ऋषींनी असा आशीर्वाद दिला आणि मग उपमन्यू आनंदाने स्वगृही परतला.
सिद्ध म्हणाले, नामधारका, गुरुसेवेची आदर्श उदाहरणे आणि गुरुसेवेचे महात्म्य याविषयी श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी त्या तापसी ब्राह्मणाला ही धौम्य ऋषींची कथा सांगितली आहे. त्या कथा ऐकून श्री नृसिंह सरस्वती ब्राह्मणाला म्हणाले, तू गुरु कडक बोलतात आणि वाटेल ती कामे सांगतात म्हणून त्यांचा त्याग करून इथे आला आहेस. त्यामुळे तू मोठा गुरुद्रोही आहेस. तू आपल्या गुरूंची निंदा केलीस, हे महापाप आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती असे बोलले असता त्या तापसी ब्राह्मणाला पश्चाताप झाला. तो मोठ्यांदा रडू लागला, स्वतःची निंदा करू लागला. गुरुद्रोहाचे प्रायश्चित्त म्हणून मी आता प्राणत्याग करतो असे म्हणू लागला. परंतु त्याच्या पश्चातापाने त्याचे गुरुद्रोहाचे पाप नाहीसे झाले. श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्या ब्राह्मणाला सर्व विद्या प्राप्त झाल्या. मग श्री गुरु त्याला म्हणाले, आता तू तुझ्या गुरूंच्याकडे परत जा, ते तुझा स्वीकार करतील. तू त्यांची सेवा कर, यातच तुझे सर्व कल्याण आहे. त्या तपस्वी ब्राह्मणाने ते मान्य केले आणि तो आपल्या गुरूंकडे परतला. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, तो ब्राह्मण निघून गेल्यावर श्री नृसिंह सरस्वती कृष्णा नदीच्या तीरावर भिल्लवडी येथे गेले. तेथील वास्तव्यात त्यांचा महिमा सर्वत्र पसरला. त्या विषयाच्या कथा मी तुला नंतर सांगतो. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील गुरुभक्तीचे महात्म्य धौम्य शिष्याची कथा या नावाचा अध्याय 16वा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.